जत भाजपा करणार तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांचा सत्कार, बसवराज पाटील यांची माहिती. महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारमधील राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी राज्यातील सर्व पोलीस पाटलांचे मानधन 6500 वरून वाढवून 15,000 रुपये केले आहे. जत तालुक्यात असलेले 123 गावातील सर्व पोलीस पाटलांचे भारतीय जनता पार्टी आणि तम्मनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी दिली आहे. जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्र राज्यात सर्वात मोठा तालुका असून कायम दुष्काळी तालुका आहे. जत तालुक्यातील गावोगावचे पोलीस पाटील गाव संरक्षण करत असतात, त्यामुळे त्यांना आर्थिक बोजा सहन करावा लागतो. 6500चे मानधन त्यांना पुरेसे नाही हे लक्षात घेऊन गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना 15,000 रुपयांचं मानधन जाहीर केले. जत तालुक्यातील पोलीस पाटील जत शहरात दर महिन्याला मीटिंगसाठी येतात. काही ठिकाणी बैठक घेण्यासाठी कोठेही सभागृहाची उपलब्धता नसते, म्हणून त्यांना बैठक घेण्यासाठी सुसज्ज असं पोलीस पाटील भवन लवकरच मंजूर करून देण्यासाठी भाजपाचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील हे पाठपुरावा करणार आहेत. तसेच जत तालुक्यातील पोलीस पाटलांचे अनेक गावातील पोलीस पाटील पदे रिक्त आहेत. अशा रिक्त पदांवर पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील हे राज्य शासनाच्या पातळीवर प्रयत्न करणार आहेत. त्यासाठी जत तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांना भारतीय जनता पार्टीच्या जत शहरातील वॉर रूममध्ये बोलवून सर्व पोलीस पाटलांचे भाजपा आणि तम्मनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे.
जत तालुक्यातील 123 गावातील सर्व पोलीस पाटलांना जतमध्ये बोलवून तम्मनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीने आम्ही सत्कार करणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारने पोलीस पाटलांना जे आत्तापर्यंत 6500 मानधन मिळत होतं, राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी 6500 असलेले मानधन एकदम 15,000 करून सर्व पोलीस पाटलांना दिलासा दिलेला आहे. आणि ज्या 123 जत तालुक्यातील 123 गावातील पोलीस पाटील आहेत, पोलीस यायच्या अगोदर गावात घडलेली घटना किंवा गावच्या संरक्षणासाठी ते पोलीस पाटील कार्य करत आहेत, त्या पोलीस पाटलांना महायुती शासनाने न्याय मिळवून दिलेला आहे. अशा या सर्व 123 गावातील पोलीस पाटलांना जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी जतमध्ये बोलून त्यांची सदिच्छा शुभेच्छा देऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन सत्कार करणार आहेत. येत्या 2-4 दिवसामध्ये त्यांचा आम्ही जत भाजपच्या वतीने सत्कार करणार आहोत. आणि जतमधील जे काही ठिकाणी रिक्त पोलीस पाटलांची पदे रिक्त आहेत, त्या रिक्त पोलीस पाटलांचे पदं भरण्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील हे शासन दरबारी प्रयत्न करणार आहेत. आणि पोलीस पाटलांचं दर महिन्याला जतमध्ये एक पोलीस स्टेशनला त्यांचं बैठक असतं PIच्या अध्यक्षतेखाली आणि त्या ठिकाणी त्यांना बसायला किंवा येण्याजाण्यासाठी जे खर्च होतो आणि बसायला त्या ठिकाणी त्यांना जागा नाही आणि अशा सर्व पोलीस पाटलांना मीटिंग घेण्यासाठी जत शहरामध्ये एक पोलीस पाटील भवन व्हावं हे सर्व पोलीस पाटलांची इच्छा आहे आणि मागणी आहे. त्या मागणीनुसार जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील हे आपल्या महायुती शासनाकडे devendrafadnavis साहेबांच्याकडे पाठपुरावा करून प्रयत्न करणार आहेत आणि येत्या काही दिवसात ते सर्व पोलीस पाटलांना या जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन लवकरच आपल्याला सर्वांना दिसेल. आणि सर्व तालुक्यातील 123 गावातील सर्व पोलीस पाटलांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडून विनंती आहे की येत्या 2 दिवसात त्यांचा सत्कार करणार आम्ही. सर्व पोलीस पाटलांनी येऊन आमच्या वार रूमला कार्यालय इथे येऊन, भाजप कार्यालय इथे येऊन त्यांनी सत्कार स्वीकारावा असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने व तम्मनगौडा रवी पाटील यांच्या युथ फाउंडेशनच्या वतीने त्यांना आवाहन करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Jat.